ए बाबू, हे बघ कशी नाटकं झाल्या. फटकवू का तुला? जायचे ना आपल्याला?
तू ठेवशील कुठं?
<laughs> ठेवणार आहे, ठेवणार नाही तू बाबू. मामाची बॅट घेऊन निघले. हा कवरे उचापा तो भैया आलता, त्याला पण त्या सोरला नाही तर यांनी. नमस्कार गाईस, तर आपल्या विद्या ब्लॉग चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही सगळी कशी आहे? मस्त असाल माहिती आहे मला. आणि आता आपलं बरेच दिवस झालं म्हणजे व्लॉग येत नव्हता चॅनलवर, कारण काही कारणांमुळं मला म्हणजे जमत नव्हता ना, बाबूच्या मुलं पण ना म्हणजे मला जमत नव्हता व्लॉग काढायला. पण आता म्हणजे माझ्या जसं होईल ना मी तसं तुम्हाला काय असं ते दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि आता म्हणजे ना आम्हाला जरा बाहेर जायचं होता, तर त्याच्यासाठी मी बरं आज काढू चल बरं व्लॉग. मला काही तेवढं जमत पण नाही, मी काही एवढी मोठी व्लॉगर पण नाही हो का, म्हणजे मी तुम्हाला एकदम स्पष्टपणे काही सांगू शकता का बोलू शकता. आता माझी पण ही सुरुवातच आहे म्हणजे, आता तुम्ही पण समजून घ्या मला. आणि आता आम्हाला म्हणजे जरा बाहेर जायचे 2-3 ठिकाणी असा ना. आता मी बाबूजी बिबूजी आंघोळ धुवून घेतले, कारण तो आवरा वैताग देतो ना, जाम वैताग देतो अख्खा दिवस, म्हणजे ना मला त्याच्यावर लक्ष द्यायला लागतं. न मी व्हिडिओ कशा तरी म्हणजे माझ्या मी करताना टाकता न. आता आंघोळ बिंघोळ त्याची धुवून झाले, तो गेले जरा बाहेर ना. आता माझा कामांचा पण पसारा आहे, तो पण मी आवरून घेता, कपडे बिपडे धुवायचं माझं बाकी आहे न, जरा असं स्वयंपाक करेन न लाद्या बिद्या पुसून घेईन. मग आता बाबू तर केलं तर बरं कामा बिमा आटपून घेता, कारण आम्हाला जायचे 10 10:30 वाजता आम्ही निघू इथल्या. असंच म्हणजे 4-5 ठिकाणी आम्हाला बाहेर जायचं आहे. मी दाखवीन तुम्हाला आणि व्लॉग आपल्याला पूर्ण बघा आणि राहा कंटिन्यू. तो जरासा बिझी आहे, तर आता त्याचं काय, तो भाऊ पण देणे म्हणा जास्त, तो त्याच्या धुंदीनेच असतो बाबू, तर त्याला आवाज देता तरी आवाज नव्हता देत. आता लाद्या बिद्या माझ्या पुसून झाल्या तवर मी आता कपडे बिपडे पण धुवून घेता. टाईम बघ बरं झाले, म्हणजे मला तर वाटतं बोललो मी 10 वाजता नाही तर 10:30 वाजता निघीन, तर काय नाही. मला तर वाटतं मला कुठं जायचं असलं ना का मला टाईम होतच, तो टाईम व्हायचा ना तो बरोबर मला 11-12 वाजता नाही, म्हणजे जेव्हा अशा वेळेवर निघत असला त्या वेळेवर मी कवाच निघत नाही, म्हणजे कवा ना कवा मला टाईम असा होतच. माझं कपडे बिपडे पण धुवून घेता मी, पण आपले झाले आणि आताच निघतच जाऊले मी नाही, जास्त काही कपडं नव्हतं, थोडंसंच कपडं होतं. आता जरा थोबाराला लाली टीप लावता. अवतार पण माझा अवतार रोजचं तसंच असतं. माझ्या थोबाराला कवा पावडर बिवडर काही नसतं. आता तयारी बियारी करता नवरा आवरा पिसरले ना, बोलतो तुला कवा पण बोलतो टाईमच होतो इद्या. मग आता पावडर टिकली करता मी, बाबूचं पण कपडं बिपरं घालता, त्याला पण रेडी करता ना. मग आता आम्ही लगे निघू. बाबू कुठं जायचे आपल्याला सांग बाबू, कुठं जायचे? कुठं जायचे? शाप बघायला नाही, मामाच्या जायचे ना. तू येतं मामाच्या? नाही ये मामाच्या. काय म्हणतो बघा, बोलतो नाही येणार, बोलतो मामाच्या.
मामाला
चला आता त्याला पण रेडी करता मी. ए बाबू, हे बघ कशी नाटकं झाल्या. फटकवू का तुला? जायचे ना आपल्याला? बस झालं. देशील ना तू? गाईज, आता माझी तयारी झाली. आता आम्ही निघता. बाबू पण बाहेर गेले, बुटा बिटा घालत लावलं आणि त्याच्या पप्पाच त्याला. आता आम्ही निघता. मग तुम्हाला दाखवतो आता कुठं कुठं आम्ही जाऊ त्या. म्हणजे काय ठिकाणी बसायला जायचे तिथं आम्ही काही दाखवू शकत नाही तुम्हाला. घरी पण जायचे मला जरा माझ्या आजीचला बघायला, म्हणजे माझ्या बला बघायला. तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवेन. चल ना, हे बघा काही बुटा बिटा घालून तयार झाले तो. कुठे चालले? चालले कुठे? त्याला खुशी पण त्याच्या चेहऱ्यावर गौरी आले. मामाच्या जायला बोलल्या ना म्हणून. कुठे चालले?
मामाची चाललो.
मामाचे चाललो. चला मग. चला तर गाईज, आम्ही निघले आता. ना मंदिर किती भारी आहे बघा. बाबू, अहो काहीतरी खायला घ्या का. सकाळी निघल्या म्हणजे काही खाल्लं पण नाही मी, जाम भूक लागली. काहीतरी बघू, वरपाव बिरपाव खाऊ. खाशील का तू? खाशील? गरम गरम वरपाव जेव खायला, कारण ते काम आहे मी मग करत बसलो ना माझ्या अशीच या, तर काही खायला काही भेटलंच नाही. आता बघू इथं साईडला काय वरपाव जेव खायला. हा, काय पाहिजे तुला? मंचुरियन कोणी बनवलंय ना आता तुला?
मला खायला पाहिजे.
मंचुरियन पाहिजे ना त्याला. मंचुरियन नाही, आपण बसच्या जायचे ना आईच्या, आईच्या जायचे ना आपण. हा हा, आम्ही घेतलं नाही. आता आम्ही इथं गाडीनं अजून आहो, पोचलो नाही आम्ही. खाल्लंच नाही. नंतर विचार केला बरं जाऊन दे, खाऊ नंतरच घरी गेल्यावरच बरं. यो बघा डायरेक्ट झोपला. आम्हाला लगेच झोपा येतं गाडीन बसल्या कुठे. हा सफरचंद विचारा ना कसं. आम्ही आले आता घरात तर कोणीच नाही, सगळी साखरपुऱ्याला गेले.
तू ठेवशील कुठं?
ठेवणार नाही, ठेवणार नाही तू बाबू.
वरती असं ठेवशील का? अशी वरती ठेवशील का? पप्पाला विचार, घेऊ का आपल्याला मास?
तर गाईज, आता आम्ही निघता घरी, बराच वेळ झाला. घरात पण कोणीच नाही, सगळी साखरपुऱ्याला गेले आणि फक्त ब भेटली.
मग आता निघतो आम्ही. आता बरा टाइम झाला संध्याकाळी. आता भाकरी बिकरी तर मी इथंच भुजून घेतल्या. बाबू चालतं ना घरी? बाबू तर जिथं गेला तिथं सारखाच ना. ही आमची ब.
तो बरोबर या करीत असेल.
कोण?
यो.
मग.
मामाने दोन चार काढल्या माझे ते दिवा.
हा.
डबल मीच हे झालं ना, तो पण घर करीत राहिला. तर आता माझ्या उलट्या तारखा यायला तेव्हा मी दिले सोडून की एक काहीतरी उद्या आलाच लागेल मला.
आमची ब दौलारी नाही का ना. कोणाला ऑर्डर द्यायच्या असतील ना तर सांगा. सध्या बसचं पाय तर चालत नाही. कोणाला ऑर्डर द्यायच्या असतील तर सांगा.
नाही.
पाया पड ना बचा.
बरं लागेल तो नको.
तू गोली मार तर.
नको, मना मार, मना गोली मार, मना मार, गोली मना मार हा.
हा, बारी बारी.
बाबा.
चला आता घरी.
तुला तू
आता कवा येशी ब?
बघ ना, आता मला बरं वाटेल तेव्हा मी लेपलो तारखे तर करीन. आता उद्या जाऊन उद्या 4000 रुपये पाहिजे म्हणा.
ये मग. मामाची बॅट घेऊन निघले. हा कवरे उचापा तो भैया आलता, त्याला पण ते सोरला नाही तर यांनी ते दोन खाऊचं पुरं घेतलं. हे चलतं ना आता घरी? चल मग. आमच्या नवऱ्याला आधीच घाई झाल्या. चल मग.
चला.
चला तर काय, आता आम्ही निघलो, बला पण बघून निघलो. आता किती 6 वाजायला आले असतील.
ए, टप्पा दिली का मजाक दिली हो?
कुठं?
यो समोर.
आता एवढा मोठा त्यांचं काम चालू आहे ना हो, म्हणून तो टप्पा दिले. आता काहीतरी खायला घेऊ. सकाळी पण काही खायला घेतला नाही.
गाडी लागत खाली टावर मग.
हे बघ, हे बघ, चेंड्या आमचा चेंड्या बघ, चेंड्या अवतार बघ कसं झाले ना बाबू. काय काय खाल्ला? याची तर मज्जाच होती. यांनी तर बरंच काय काय खाल्ला. तीच या मारली त्यांनी, ताव मारले जिथं तिथं. आता घरी गेलो का मी तर भाकरी तर टाकलेल्याच आहे. आता घरी जाऊन काय फक्त भाजी करीन मी. निघलो आता लोणार गावातून. आजीसला पण बघला मी. नूडलच घेऊन या हो. मस्त नूडल घेऊन आता खायला. चिकन पण घेईन. हा घ्या मग.
बाबू तर झोपला डायरेक्ट आहे बघ. <laughs> आम्हाला गाडीन काय बसल्या कुठे जरा शावा लागली का लगेच झोपायला ना. अवतार बघ माझा, अवतार कातोरी सारखं झाले. आता घरी जाण, कारण अख्खा दिवस आमचं फिरण्यानंच गेले, गाडीने जास्त करून गेले ना. तिथं कशी बसायला गेलतो ना आम्ही, मग तिथं मला तसं काही शूट करायला जमलं नाही. मग इथं लोणारा गेलो, बच्चा जवळ आमच्या बला पण बघायचं होता, तिकडे गेलो तर बला बिला बघला, तिथं जरासं केलं शूट मी. आता हे गेलं चायनीज आणायला, खायचं मन झाले, खायला लागतं रे बाबा. चला तर मी आता घरी पोचल्या न. हे बघ, आम्ही येता वेळी तिथल्या नूडल्स पण घेतला मी, मस्त आता खाऊ. आणि मला जास्त काही शूट करायला भेटला नाही तिथं. आता मी बसायला गेलतो, त्याच्यामुळं मला काय ते काय आतमध्ये तिथं काय आता दुःखाच्या ठिकाणी आपण गेलं तिथं काय मला बसायला गेलतो, मग काही शूट करायला ते काही जमला नाही. मग घरी गेलतो लोणारा तवा केला जरासा मी शूट न. मग आता हे बघ नूडल आणले न. मग आता मी या पण ठेवले, भाजी पण ठेवली एकी कर न. भाकरी काय मी तिथल्याच भुजून आणलेल्या. बाबू खेळतो तिथं बाहेर. चला मग आता बाय. आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब सगळा करा, शेअर पण करा आणि भरपूर प्रेम द्या ना. मी आता थकल्या पण जाम. चला मग आई, बाय.